नमस्कार, मी तेजल उमेश कोरगावकर, प्रभाग सहा ह्या क्रमा ह्या वॉर्डमधनं निवडणूक लढत आहे. अ, मा मी मास्टर्स कंप्लीट केलेलं आहे. अ, मी वेल एज्युकेटेड आहे आणि मला म्हणजे पॉलिटिक्सचं खूप आवड होती, म्हणून आज मला संधी भेटली तसं मी पाऊल माझं पुढे घातलं आहे. लहानपणीपासून मी माझ्या वडिलांना बघत आली आहे. ते ह्या क्षेत्रात पहिल्यापासून आहेत. ते तीन वेळा अ, निवडणूक लढून आले, जिंकून आले व त्यांच्याकडनं मी प्रेरणा घेतलेली आहे. लहानपणीपासून बघ बघत आल्यामुळे मला त्यांचे कष्ट व त्यांनी केलेली मेहनत ते सगळं बघून मला त्यांच्याकडनं इन्स्पिरेशन भेटलं आहे व मी त्याच्यापासून इन्स्पायर होऊन आज एक संधी भेटलं म्हणून पुढे पाऊल टाकलं आहे. तसंच तुम्ही मला साथ द्यावी व एक संधी द्यावी असं मला वाटतं. अं, मी बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार व त्यांचं काही समस्या असेल ती पूर्णपणे अ, सोडवण्याचा प्रयत्न करणार. आज मी ज्या भागातनं लढत निवडणूक लढते त्या भागात मी प्रचाराला जाते, तिथे मला खूप सारे लोकांचे प्रश्न अ, वि- म्हणजे ते विचारतात की आमचं हे समस्या आहे, आमची ती समस्या आहे, अजून झालेली नाहीये. जसं रोडचे कामं राहिलेली आहेत, खूप खड्डे व व्यवस्थित रोड नाही आहेत, त्यांना लाईट्स नाही आहेत, काळोख आहे त्यांच्या पूर्ण, मीन्स त्या एरियामध्येच लाईट आहे, जेणेकरून आम्हाला चालताना खूप कष्ट होत होते, म्हणजे चालताना म्हणा किंवा जाताना तिकडनं. तो एक मोठा समस्या आहे तिकडे. ड्रेनेज इश्यूज आहेत, प्यायचं पाणी व्यवस्थित त्यांना उपलब्ध होत नाही, नळात मीन्स नळाचं व्यवस्थित त्यांना प्यायचं पाणी मिळत नाही. त्यामुळे ते ते एक त्यांचं मी प्रश्न सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. व अजून असे खूप सारे समस्या आहेत, जसे भाजीवाल्यांचं पण अ, आहे कंप्लेंट की आम्हाला स्थानिक लोकांना तुम्ही जास्त हे करत नाही की प्रोत्साहन देत नाही किंवा आम्हाला इन्कम भेटत नाही आम्ही इकडचे असून. बाहेरचे लोक येऊन इकडे आपला व्यवसाय करतात, त्यांचं खूप चांगलं म्हणजे चालतंय, पण आम्ही मागे राहतोय, असं त्यांची समस्या आहे. तसेच मच्छीवाल्यांची पण हीच समस्या आहे की बाहेर बसतायत, त्यांचं खूप धंदा चालतो, पण आमचा आतल्यांचा एवढं चालत नाही आणि आम्हाला खूप त्रास सहन करावे लागत आहेत. असे खूप समस्या लोकांनी आमच्याकडे मांडले आहेत व त्यांचे असे खूप काही प्रश्न पण आहेत की अजूनपर्यंत आमचे हे कोणीच सोडवले गेले नाहीत. मग इतके वर्ष, हे वीस वर्ष आता ह्यांची सत्ता आहे, एवढे वर्ष सत्तेत राहून पण त्यांनी काही म्हणजे डेव्हलपमेंटच झालेली नाहीये. मग लोकांनी आता विचार केला पाहिजे की कोण कुठचा माणूस आपलं काम करू शकतो आणि कोण सक्षम आहे हे काम करण्यासाठी, त्याप्रमाणे आता मतदान करावे आणि निवडून आणावं लोकांना, असं माझं तुम्हाला विनंती आहे की.
सावंतवाडीतील महिला बचत गटांना सक्षम करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन आणि मी माझ्या शिक्षणाचा व्यवस्थित उपयोग करून नगरपालिकेतील कारोबार पारदर्शक करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तसेच मी माझ्या सावंतवाडीच्या नागरिकांना चांगले व्यवस्थित आरोग्य सुविधा मिळवण्यासाठी पूर्ण सक्षम राहील. आणि मी आता सा- प्रभाग क्रमांक सहा ह्या वॉर्डमधून निवडणुकीला उभी राहिली आहे. ठाकरे सेना ह्या पक्षातून मशाल हे चिन्ह घेऊन मी प्रभाग क्रमांक सहा मधनं निव- लढत आहे. येत्या दोन तारखेला तुम्ही मशाल ह्या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी करा. ॲज अ युथ मी आज माझं पहिलं पाऊल उचललं आहे आणि मला खात्री आहे की माझ्या या एका पाऊल उचलल्यामुळे पाठी माझ्या बरोबरची पिढी पण पुढे मला साथ देतील आणि मी माझ्या शिक्षणाचा व्यवस्थित उपयोग करून जिथे गरज असेल तिथे उपयोग करून नगरपालिकेत व्यवस्थित काम करू शकणार व करणार ह्याची मला खात्री आहे. माझ्याचसोबत नगराध्यक्षपदी सीमा मटकर हे उभे आहेत व मा- माझ्यासोबत नगरसेवक शैलेश गंडळकर हे पण आहेत. आम्ही मशाल ह्या चिन्हा चिन्ह घेऊन उद्धव ठाकरे ह्या ह्याच्यातनं लढत आहोत. आम्हाला बहुमताने तुम्ही सहकार्य करा.
निवडून द्या.
द्या.